नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा आपल्याला हप्ता जो मिळणार आहे चौथा, तर याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आम्ही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, चला तर मग ती कोणती आहे आणि केव्हा नमो शेतकरी योजनेचा हप्ता आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा होणार आहे याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, राज्य सरकारने पी एम किसान योजनेच्या धर्तीवरती नमो शेतकरी योजना ही सुरू केलेली आहे. तर नमो शेतकरी योजनेचा आतापर्यंत आपण तीन हप्ते शेतकऱ्यांना घेतलेले आहे, म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावरती तीन हप्ते हे नमो शेतकरी योजनेचे जमा झालेले आहे. आणि आता सर्व शेतकरी बांधवांना आतुरता लागलेली आहे ती म्हणजे नमो शेतकरीच्या चौथ्या चौदा चौथ्या हप्त्याची. तर मित्रांनो, आता पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता हा आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा झालेला आहे. अठरा जून रोजी सर्व शेतकरी बांधवांनी या योजनेचा लाभ हा घेतलेला आहे. आणि आता शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा कधी येणार याबाबत उत्सुकता लागलेली आहे. तर मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कधी येणार याबाबत आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चोवीस जून दोन हजार चोवीस पासून पावसाळी अधिवेशन हे सुरू होत आहे आणि या अधिवेशनात सरकारकडून नमो शेतकरी योजनेच्या पुढील हप्त्यासाठी निधी हा मंजूर करण्यात येईल. तसेच कृषी मंत्री धनंजय मुंडे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून या पुढील हप्त्याची हप्त्याची तारीख ही निश्चित केली जाईल. अद्याप या योजनेचा चौथा हप्ता कधी मिळणार याबाबत कोणत्याही प्रकारचा खुलासा हा झालेला नाही. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्या बँक खात्याला आधार लिंक तसेच ई के वाय सी असणे हे आवश्यक आहे. तसेच शेतकरी पी एम किसान योजनेचा हा लाभार्थी असावा. त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा लाभार्थी लाभ हा दिला जाईल. तर मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांची ई के वाय सी पूर्ण आहे आणि त्यांनी पी एम ती शे तो शेतकरी पी एम किसान योजनेचा लाभार्थी आहे अशा सर्व शेतकरी बांधव हे नमो शेतकरीच्या चौथ्या हप्त्यासाठी पात्र असतील. तर मित्रांनो, तुम्हाला पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता हा मिळाला असेल तरच तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा मिळेल. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने नमो शेतकरी योजनेचे स्वतंत्र संकेतस्थळ हे सुरू केले आहे. त्या मित्रांनो, एकंदरीत जर आपण पाहिलं तर नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा आपल्याला केव्हा मिळणार याची तारीख अजूनही फिक्स झालेली नाही, परंतु लवकरात लवकर सर्व शेतकरी बांधवांना म्हणजे ज्या शेतकरी बांधवांनी पी एम किसान योजनेचा सतरावा हप्त्याचा लाभ घेतलेला आहे तर ते सर्व शेतकरी बांधव हे नमो शेतकरीच्या चौथ्या हप्त्यासाठी पात्र असतील आणि लवकरात लवकर हा निधी म्हणजेच नमो शेतकरीचा चौथा हप्ता हा ते सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा होईल. म्हणजेच ही सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.